बाटलेला कसा जास्त कडवा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतो ना, तसं प्रकरण आहे. आता यांचे दोन फोटो बघा. हे पहिल्या फोटोमध्ये नाशिकमध्ये एका मदरस्यामध्ये फातेहा करत होते. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिकच्या भूमीत नितेश राणे एका मदरशामध्ये फातेहा पडतायत. आणि दुसरा फोटो, पप्पांबरोबर बसले आहेत आणि रोजा खोलतायत. मुस्लिम धर्माची लोक त्यांना वाढतायत आणि ते मोठं सजवलेलं टेबल पदार्थांनी, त्याच्यावरती हे रोजा पडतायत. कन्फर्म जन्नती आहे, 100% कन्फर्म. आणि आता काय सांगतोय की शनिवार वाडा हे आमचं धार्मिक स्थळ आहे. होय, शनिवार वाडा कुठल्या धर्माचं स्थळ आहे? हा शनिवार वाडा बाळाजी पंत नातू नावाच्या चित्पावन ब्राह्मणांनी युनियन जॅक फडकवला इंग्रजांचा. त्यांनी खबरी म्हणून काम केलं इंग्रजांचं. बाळाजी पंत नातू, इतिहास वाचा नितेश राणे. बाळाजी पंत नातूनी फितुरी केली आणि शनिवार वाडा, महाराष्ट्रातली मराठेशाही संपवली. शनिवार वाड्यावरती युनियन जॅक, इंग्रजांचा झेंडा फडकवणारा बाळाजी पंत नातू होता.